महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी सुद्धा रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा शिशु विहार, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय आणि रमणलाल शहा माध्यमिक विद्यालय, आदर्शनगर, फुरसुंगी येथे पुणे अर्बन राऊंड टेबल इंडिया दोनशे एकोणनव्वद यांच्या वतीने नवीन चार वर्ग खोल्यांचे भूमिपूजन संपन्न झालंय. यानिमित्त विद्यालय परिसरात स्काउटचे विद्यार्थी आणि मान्यवर यांच्यातर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या माध्यमातून विद्यालयास यापूर्वीही चार वर्ग खोल्या प्राप्त झाल्या असून आता नवीन चार वर्ग खोल्यांचे बांधकाम करून देण्यात येणार असून त्यासाठी पाठपुरावा विद्यालयाचे शिक्षक सुहास गवळी आणि ऋषिकेश पळसे यांनी केला. वर्ग खोल्यांचे भूमिपूजन पुणे अर्बन राऊंड टेबल इंडियाचे chairman Devesh Datta Mathur, national projector Rahul Wadhwa, secretary Sumit Gupta, Mihir Bhatia, Gaurav Jain, Ajay Garg, Bhavana Mathur, Bhavana Garg, Vicky Shabi, Rahul Yadav, Navchaitanya मित्रमंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक सुरवसे, संचालक प्रल्हाद जगताप, उद्धव भगत, संगम गायकवाड, संचालिका मीनाक्षी सुरवसे, जयश्री कांबळे, प्रज्ञा शिशु विहारच्या मुख्याध्यापिका वैशाली नाईक, प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुवर्णा ससाणे, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कविता बडेकर, पालक सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. पुणे अर्बन राऊंड टेबल इंडिया दोनशे एकोणनव्वद या संस्थेच्या वतीने विद्यालयास या प्रसंगी वीस ट्यूब लाईट्स भेट देण्यात आल्या. सर्व पदाधिकाऱ्यांनी विद्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष हिंगणे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अर्चना ताजने यांनी मानले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.